मी अमोल जाधव महाराष्ट्र राज्य जिन्ही शेतकरी संघटना धाराशिव आमची अशी मागणी आहे की हे महसूलमधले कर्मचारी अधिकारी अठ्ठावीस तारखेपासून बेमुदत काम बंद आंदोलनावर गेलेले आहेत तर त्यांची आत्तापर्यंत जे दिवसभर येतात त्यांची सेवानिवृत्ती व पुस्तक ह्याच्यावर त्याची नोंद द्यावी त्यांच्यावर आचारसंहितेचे कायदेशीर जे, जे कलम असतील ते दाखल व्हावी ह्याच्यामधला जो आरोपी फरार आहे खरमाटे त्याला त्वरित अटक करण्यात यावी आणि ह्यांच्या काम आंदोलनामुळं आमच्या हजारो शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे माझ्या विद्यार्थ्यांचं नुकसान झालं आहे माझ्या महिलांचं नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळं शासनाने ह्याच्यावर जे ह्यांच्यावर जे गुन्हा दाखल होतील ते त्वरित गुन्हे दाखल करून ह्यांना अटक करावी आणि दुसरा विषय असा होता की ह्या अधिकाऱ्यांनी बेकायदेशीरपणे हे के आंदोलन केलं लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आंदोलन हे गेटच्या बाहेर करतो पण अठ्ठावीस तारखेला ह्याने हे आंदोलन गेटच्या आत केलेलं आहे लोकशाहीमध्ये सगळ्यालाच अधिकार समान असताना ह्याने हे अधिक आंदोलन करणं हे चुकीचं आहे कलेक्टर साहेबांनी त्यांच्यावर प्रत्येक गुन्हा दाखल झाला पाहिजे तर दुसरी गोष्ट अशी होती की ह्याने लोकशाहीच्या मार्गाने कुठलंही निवेदन दिलेलं नाही ना त्याच्यामुळं आचारसंहितेचा भंग झालेला आहे ह्यांनी आचारसंहितेमध्ये काम बंद आंदोलन असताना ह्यांनी चारचाख्या गाड्याचा वापर केलेला आहे त्याच्यामुळं ह्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करून यांना निलंबित करण्यात यावा अशी आमची मागणी आहे आत्ता आम्ही मान्य निवासी कलेक्टर साहेबांची भेट घेतली त्यानंतर त्यांनी लेखी आश्वासन आम्हाला आश्वासन दिलं की चार वाजेपर्यंत त्यांचा संप मिटल जर चार वाजेपर्यंत संप नाही मिटला तर आम्ही परत आमचा आंदोलन जे बेमुदाचं उपोषण आहे ते आम्ही बेमुदतचं उपोषण कलेक्टर ऑफिस समोर करणार याची शासनानं दखल घ्यायचे